स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर ग्रामपंचायतीला केंद्र सरकारद्वारे घनकचरा प्रकल्प उभा करण्यासाठी निधी मंजूर झालाय. याची जागा ग्रामपंचायतीनं आभार फाटा इथं निश्चित केली आहे. तिथल्या नागरिकांनी या प्रकल्पाला विरोध केलाय. त्यामुळं हा सर्व तक्रारीचा पाढा शिवाजीनगर पोलीस ठाण्यात पोहोचलाय. कबनूर ग्रामपंचायत ही कोल्हापूर जिल्ह्यातली एक मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाते. केंद्र सरकारकडून कबनूर ग्रामपंचायतीला घनकचरा प्रकल्प निधी मंजूर झालाय. हा प्रकल्प लवकरात लवकर राबवून ग्रामपंचायत जागेमध्ये हा घनकचरा प्रकल्प उभा करावा असे आदेश देण्यात आले आहेत. याच अनुषंगानं सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी यांनी आभार फाटा इथं जागेची पाहणी करून या ठिकाणी हा प्रकल्प उभा करण्याच्या हालचाली सुरू केल्या. या ठिकाणी घनकचरा प्रकल्प या भागात होणार असल्याची माहिती भागातल्या नागरिकांना कळताच या ठिकाणी घनकचरा प्रकल्प झाला तर आमचे आरोग्य धोक्यात येईल, त्यामुळं हा घनकचरा प्रकल्प इथं होऊ नये, त्यामुळं नागरिकांनी या प्रकल्पाला विरोध केलाय. याच ठिकाणी जलस्वराज्य प्रकल्प, आरोग्य विभागाची इमारत तसंच विद्युत पुरवठा करणारं महावितरण प्लांट आहे. त्यामुळं या प्रकल्पाला विरोध वाढू लागलाय. सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक आणि तिथले रहिवाशी यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि या प्रकल्पाबाबतीत संपूर्ण माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना दिली. तसंच हा प्रकल्प व्हावा अशी मागणी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत यांच्याकडून होऊ लागली आहे. पण त्या भागातल्या नागरिकांचा या प्रकल्पाला विरोध आहे. त्यामुळं हा तोडगा कसा सोडवायचा असा प्रश्न पोलिसांसमोर पडलाय. पण कायदा सुव्यवस्था कुणीही हाती घेऊ नये असं आवाहन पोलिसांनी केलंय. तसंच पोलीस ठाण्याबाहेर सरपंच, उपसरपंच आणि प्रकल्पाला विरोध करणाऱ्या नागरिकांमध्ये वादावादीचा प्रकारही घडलाय. त्यामुळं घनकचरा प्रकल्प कुठं होणार याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.